आपण करणार आहोत उपवासासाठी बटाट्याचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य: पाच ते सहा उकडून घेतलेले बटाटे, अर्धी वाटी तूप आणि साखर. पहिले आपण कढई तापत ठेवू, तोपर्यंत बटाटा किसून घेऊ. कढई चांगली तापली, आता त्यात तूप टाकून घेऊ. तूप चांगलं तापलं, आता त्यात किसलेला बटाटा टाकून घेऊ. आता बटाटा तुपात चांगला परतून घेऊ. बटाटा चांगला परतून झाला, त्यात आपल्या आवडीनुसार साखर टाकून घेऊ. आणि पुन्हा छान हलवून घेऊ. कमी गॅसवर दहा मिनिट परतून घेऊ. शिरा आता तयार झालेला आहे. त्यात काजू, बदाम, थोडेसे मनुके आणि विलायची पावडर टाकून घेऊ.